तर काय जय आदिवासी. आज आम्ही चालण्यात फिरायला तर काही चालण्यात आम्हाला माहिती नाही, पण चला मग ब्लॉग मग कंटिन्यू राहू. आहे केले आपला ग्रुप. तर चला मग जय आदिवासी, जय जवाहर. तर काय जय आदिवासी. आता केले आमने पुरी बेकार आलो रे पाणी मग आता बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. आता गेल्या पाणी बेकार आलो रे आमने.
ये भाई साहब,
बाकीचं नीर नाही आमच्या वाटे गिरत त्याचं काही लागणार बाकीचं.
देख लो.
चाले आदिवासी चाले, एकच चाले आदिवासी चाले, एकच चाले आदिवासी चाले. ते काय गाई लागणार ते बी हात.
नक्का है भाई साहब, देख लो हम नक्का है सब बहुत आकड़ा है रे हमारी.
तर गाय जय आदिवासी. आमनी बट्टच ने पाणी मग पुरी बेकार लमी झाला आहे. देखील देखील पाणी हो क्या टोन कर आक नाक. तर चला मग तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू रहा. चला मग तुम्ही ब्लॉग मग पुढं कंटिन्यू रहा. तर काय जय आदिवासी. आता आपण लागले शबरी माताना मंदिर पाहिजे केलं मागं मंदिर आहे. आता मग ते वर जाणार आहेत, मग वर तुम्हाला दगाडसू. तर चला मग तुम्ही ब्लॉग मग कंटिन्यू रहा. तर काय जय आदिवासी. आम्हा आता हे लागलं शबरी माताना मंदिर पण. तर चला मग तुम्हाला मंदिर दगाडत पुढं. तर चला मग.
जय जवान, जय आदिवासी, आदिवासी जय सवाल.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार दांत तोड़ दांत.
तर काय सायदा केले आम्ही आता शबरी माताना मंदिर वर. तर सायदा केले आमनी गँग ते केले क्या दुवारी आता बी दुवारी सायदा केल्या लागत ना खरा पडत. आता केल्या गाईस येतं का बट्टनी थंडी मग बट्टनी आकडायचा आता. आता केल्या ना खरा पडत मंदिर खायला वरीन.
फोटो काढला ना.
तर गाय जय आदिवासी, आम आता धबधब्याना गेट पुई लागला तर देखील बाकी जनता तर पुढे झालं, त्यामुळे त्यांनी वाटा का तू आम देखील. तर चला मग आता आप धबधब्यावर जाऊत मग स्पेशल. चला मग तुम्हाला ब्लॉग मग कंटिन्यू राहा. तर गायस देखील आमची थंडी मग पुरी बेकार आकडाय झालंय देखील गोट्या जण इथला बेकार पाणी रान तरी बी आम फिरायला यायला देखील पावसन हे देखील दोन दिवस बरं म्हणे मागा तुम्ही. तर काय जय आदिवासी, आता आपण धबधब्या हिला गेलात तर चला मग तुम्हाला आता आम्ही धबधब्या दगडात. तर चला मग तुम्हाला पुढं ब्लॉग मग कंटिन्यू राहा.
चला गाईस, धबधब्या गेलं तर आम्हाला दसऱ्या एकदम बुलक मा धबधब्यामुळे एकदम बारी बारी निलोक सत मस्त त्या नजारा बी सही मस्त.
आता गेले आपली गँग.
मासं मासं जरा यायचा.
हा धबधब्या मग चला मग आज तुम्हाला अंग जाणता काढतो, पण जाऊ देत का जाऊ देत आम्हाला अंग
चला गाईस, आम्ही मांजरा जायला आणि एक टाकल्या एक मिनिट घालतो जाईल.
माता नाही आपण
ए, कोण चला.
लगेला गाय आता आम चालत तुम्हाला धबधब्या दगडाला खाल स्पेशल. आणि देखील गायस मांग धबधबे असं आहे, पण त्या एंट्री ना आहे सध्या खाल जाऊ आणि पाणी जास्ती चालू आहे, वरती बी पाणी चालू आहे, जमीन माहिती पाणी गिरा हा म्हणजे पाणी उडी आहे. तर गायस पाणी बेकार पडला तरी आम पाणी इथला दूर फिरायला लागला, चारशे किलोमीटर फिरायला लागेल देखील तुम्हाला.
जय जोहार, जय आदिवासी. देखिला गाइस, हमला भूख लाग गया. देखिला गरम गरम मक्की काय रहा हूँ.
आता आता मावाला.
आता हो मना बकेट काढ.
जय आदिवासी.
<laughs>